नमस्कार, मी रेणुका पवार, प्रखर लोकमान्यमध्ये आपले स्वागत आहे. सावित्री नदीवरील राजेवाडी पूल कोसळून अनेकांना आपले जीव गमवावे लागले. अशीच आता गांधारी पुलाची स्थिती झाली आहे.
तर हा जो ब्रिज जो कोसळून जाईल, 4-5 गाड्या जातील त्या टायमात यांचे डोळे उघडतील आणि त्या टायमात हा ब्रिजचं काम होईल.
सावित्री नदीवरील राजेवाडी पूल कोसळून अनेकांना आपले जीव गमवावे लागले होते. अशीच आता गांधारी पुलाची स्थिती झाली आहे. महाडमधील गांधारी नदीवरील पूल हा ब्रिटिशकालीन पूल असून त्याला 100हून अधिक वर्षे झाली आहेत. परंतु आता या पुलाला तडे गेले आहेत. त्यामुळे पूल कधीही कोसळू शकतो. त्याच्या लोखंडी शिगा वाकल्या आहेत. पावसाळ्यात कोणतेही अपघात घडू नये म्हणून अवजड वाहनांसाठी महाड परिषदेकडून पूल बंद ठेवण्यात येतो. या पुलाला 100हून अधिक वर्षे झाली, परंतु महाड प्रशासन याकडे लक्षही देत नाही. स्थानिक नागरिकांनी टीव्हीच्या माध्यमातून अनेक वेळा प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासन काही लक्ष देत नाही. अक्षरशः प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. 10 ते 20 गावांना जोडणारा एकमेव मार्ग म्हणजे हा गांधारी पूल आहे. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन गांधारी पुलाच्या डागडुजीचे काम करावे अशी नागरिकांची मागणी आहे.
या वर्षी काय दरवर्षी हा पाणी म्हणजे पूल बुडून जातो, त्याच्यावरती कोणाचा काय दरवर्षी असंच म्हणतात की पुढच्याला आम्ही हा ब्रिज बनवू, पुढच्याला हा बनवू. 7 कोटीचा इथं पास झालेला आहे टेंडर आणि कधी हा टेंडर पास होणार आहे काय सांगू शकतो. ज्या टायमात ह्या पुलावरनं कुठली गाडी या काही पाण्यामध्ये जाईल त्या टायमात हा ब्रिजचा काहीतरी उपयोग होणार ही करणार आहे, त्याच्यावरती तो ब्रिज चालू करतील. जसा तुमचा नांगरवाडी फाट्याचा ब्रिज जसा कोसळून गेला त्याच्यानंतर राजवाडी नांगरवाडी फाट्याचा जो ब्रिज गेला त्याच्यानंतर त्याच्यावरती त्यांचे डोले उघडले आणि त्यानंतर असं पण तसं याच्यावरती पण तसं होणार आहे.
राजेवाडी ना राजे.
तर हा जो ब्रिज जो कोसळून जाईल, 4-5 गाड्या जातील त्या टायमात यांचे डोले उघडतील आणि त्या टायमात हा ब्रिजचं काम होईल. तत्पर यांचे डोले सगळ्यांचे बंद आहे, रोजचे गाड्या जातात आणि रोज.
प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलंच आहे, पण ते काय किती वर्ष झाले, 110 वर्ष होऊन गेले, आता कधीही तो तुटू शकतोय. आणि दुसरा मार्ग आतमध्ये महाडमध्ये यायला कुठला मार्गच दिसत नाही आम्हाला. की हवेवरून यायला म्हणजे तो लॉंग कट होते, तो संपूर्ण लॉंग कट होते. तेव्हा लवकरात लवकर ह्या पुलाचा बंदोबस्त करावं.
प्रशासनाचा दुर्लक्ष तर आहेच आणि सालाबादप्रमाणे हा गंधारी ब्रिजला जो पूर येतो, आज व्यवस्था बघायला जाल तर प्रशासनाचं लक्षच नाही. आज बघाल तर या ब्रिजवरनं मोठ्या वाहतूक गाड्या जात आहेत आणि जो सावित्रीचा जो ब्रिज गेला होता, जे घटना मोठी घटल त्या दिवशी प्रशासनाला काहीतरी जाग येईल.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.